घ्यावं. आपली तपासणी करूनच इथून डॉक्टर घरी जाणार आहे याची आपण नोंद घ्यावी. आणि पुन्हा एकदा मी साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केलं त्या शिबिरामध्ये डॉक्टर जलवार साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
सम्माननीय मंच, हमारे सबसे सत्तार साहब, उनके जन्म आज साहब के जन्मदिन में से 2009 से उस टाइम में शायद मैं अध्यक्ष था, वहाँ से हमने स्टार्ट किए, जबकि महाराष्ट्र
साहेबांनी सर्वप्रथम महाराष्ट्रामध्येच नव्हे तर भारतामध्ये डॉक्टर आपल्या दारी ही योजना सुरू करून प्रत्येक कुटुंबाची आणि प्रत्येक रुग्णाची घरोघरी जाऊन डॉक्टर आपल्या दारी ही योजना आणली आणि याच योजनेची सर्वत्र चर्चा झाली आणि महाराष्ट्रामध्ये पण ही योजना सुरू झाली. त्याबद्दलही साहेबांचे आभार मानावे तेवढे कमीच.
जे काही एक्सपिरियन्स आहे, जे काही अनुभव आहे, जे काही त्यांच्या हातामध्ये गुण आहे, तो गरीबाला मिळावं, गरीब रुग्णाची सेवा व्हावी, त्याला बगर खर्चाने सर्व तपासणी व्हावी. काही रोग आल्यानंतर अनेक आपण पाहतो व्हायरल येतो, अनेक वेळेस लोक संकटाच्या काळामध्ये डॉक्टरची ओळख असते, परंतु सातत्याने डॉक्टरच्या संपर्कामध्ये आपल्याला एखादा दुःख असेल त्याला तपासण्याचा काम त्या माध्यमातून आपण भविष्यामध्ये त्याचा उपचार घेण्या आणि उपचारासाठी अनेक संकट यायची. पूर्वी आम्ही डॉक्टर ते संभाजीनगर औरंगाबाद मधून येणारे असेल, जळगाव मधून, मुंबईमधून, पुण्यामधून, आपल्याकडं घाटी असेल किंवा तो इसको भी कोई ना कोई उद्योगपति, टाटा बिरला, लेकिन ये नहीं दिखने वाला है. आशीर्वाद होंगे, दुआएं होंगे, ये दिखती नहीं. जिन हम पेशेंट की, जिस व्यक्ति की थोड़ी भी अगर हमने सेवा की है तो वो व्यक्ति, वो जो पेशेंट है, वो जो दिल से दुआएं देता है, वो दुआ हमारे लिए बहुत बड़ी होती है और वो काम हमारे इस हॉस्पिटल के माध्यम से होना चाहिए.